श्री स्वामी समर्थ पंचदशाध्याय. श्री गणेशाय नमः. न लगे करणे तीर्थाटन, हठयोगादिक साधन, वेदाभ्यास शास्त्रज्ञान, मोक्ष साधन कारणे. अंतरी स्वामी भक्ती जडता, चारी पुरुषार्थ येती हाता, पाप ताप दैन्य वार्ता, तेथे काही नुरेची. वर्तत असता संसारी, स्वामीपद आठवी अंतरी, तया ते या भवसागरी, निश्चय तारिती समर्थ. सर्व कामना पुरवोन, अंती दाविती सुरभुवन. जे नर करीती नामस्मरण, ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामांत राहता असता श्री समर्थ, ग्रामवासी जनसमस्त वेडा म्हणती तयांसी. आपुली व्हावी प्रख्याती, हे नसेची जयाच्या चित्ती, स्वेच्छे वर्तन करीती, काही न जाणती जनवार्ता. कोणासी भाषण व करीती, कवणाचे गृहा न जाती, दुष्टोत्तरे जन ताडिती, तरी क्रोध न येची. शीतोष्णाची भीती नसेची ज्यांची या चित्ती, सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ. सुखदुःख समान सदा तृप्त असे मन, लोकवस्ती आणि वन दोन्ही जयासारखी. परमेश्वर रूप यती ऐसे ज्यांच्या वाटे चित्ती, ते करीती स्वामी भक्ती, जन हासती तया ते. त्यावेळी मंगळवेढ्यात बसाप्पा तेळी राहत. दारिद्र्ये पिडिला बहुत, दीनस्थिती तयाची. बसाप्पा व्यवसाय करी, पुरे न पडे त्या माझारी. 18 विश्वे दारिद्र्य घरी, पोटा भाकरी मिळेना. तो एके दिनी फिरत फिरत सहज वना माझी जात, तो देखिले श्री समर्थ दिगंबर यतिराज. कंटकशय्या करोन तियेवरी केले शयन. ऐसे नवल देखोन लोटांगण घालीतसे. अंतरी पटली खूण, यती ईश्वरांस पूर्ण, म्हणून सुखे शयन कंटकशय्येवरी केले. अष्टभावे दाटोनी माथा ठेवी श्रीचरणी, म्हणे कृपा कटाक्षे करुनी दासाकडे पहावे. स्वामी चरणांचा स्पर्श होता, ज्ञानी झाला तो तत्वता. कर जोडूनिया स्तविता झाला बहुत प्रकारे. सकल ब्रह्मांड नायका, कृपाधना भक्तपालका, पापताप आणि दैन्यहारका, विष्टेपते जगद्गुरु. पाहुनिया प्रेमळ भक्ती, अंतरी संतोषले यती. वरदहस्त ठेविती तत्काळ मस्तकी तयाचे. बसाप्पाचे श्रीचरणी मन जडले तैपासुनी, राहू लागला निशिदिनी स्वामी सन्निध आनंदे. जिकडे जातील समर्थ तिकडे आपणही जात. ऐसे पाहुनी हासत कुटील जन तया ते. वेड्याच्या नादी लागला, संसार याने सोडिला, घरदार विसरला, वेडा झाला निश्चये. मग बसाप्पाची कांता ऐकुनिया ऐशी वार्ता करीतसे आकांता. म्हणे घर बुडाले, आधीच आम्ही निर्धन, परी मोलमजुरी करोन करीत होतो उपजीवन, आता काय करावे. बसाप्पा येता गृहासी, दृष्टोत्तरे बोले त्यासी, म्हणे सोडिले संसारासी, वेड काय लागले. परी बसाप्पाचे चित्त स्वामीचरणी आसक्त, जनापवादा न भीत, नसे चाड कोणाची. ऐस लोटले काही दिन, काय झाले वर्तमान, ते होवोनी सावधान, चित्त देऊनी ऐकावे. एके दिवशी अरण्यात बसाप्पा स्वामी सेवा करीत, तव झाली असे रात. घोर तम दाटले, चित्त जडले श्रीचरणी, भीती नसे काही मनी. दोन प्रहर होता रजनी, समर्थ उठोनी चालले. पुढे जाता समर्थ, बसाप्पा मागे चालत, प्रवेशले घोर अरण्यात. क्रूर श्वानदे ओरडती, आधीच रात्र अंधारी, वृक्ष दाटले नाना परी, मार्ग न दिसे त्या माझारी, चरणी रुतती कंटक. परी बसाप्पाचे चित्ती न वाटे काही भीती, स्वामीचरणी जडली वृत्ती, देहभान नसेची. तो समर्थ केले नवल, प्रगट झाले असंख्य व्याल, भूभाग व्यापिला सकळ, तेजे अग्नी समान. पादस्पर्श सर्पा झाला, बसाप्पा भानावरी आला, अपरिमित देखिला सर्पसमूह चोहीकडे. वृक्षशाखा अवलोकित, तो सर्पमय दिसत, मागे पुढे राहत पाहत तो दिसत सर्पमय. भिवू नको या समयी, जितुके पाहिजे तितुके घेई, न करी अनुमान काही, दैव तुझे उदेले. ऐसे बोलता समर्थ, बसाप्पा भय सोडूनी त्वरित, करी घेऊनी अंगवस्त्र, टाकीत एका सर्पावरी, गुंडाळूनी सर्पा त्वरित, सत्वर उचलोनी घेत. तव सर्प झाले गुप्त, तेजही नष्ट झाले. तेथोनिया परतले, सत्वर ग्रामा माझी आले, बसाप्पा सहित बैसले समर्थ एका देवळी. तेथे आपुले अंगवस्त्र बसाप्पा सोडोनी पाहत, तव त्यात सुवर्ण दिसत, सर्प गुप्त झाला. ऐसे नवल देखोनी, चकित झाला अंतःकरणी, माथा ठेवी स्वामीचरणी, प्रेमाश्रू नयनी वाहत. त्यासी बोलती यतीश्वर, घरी जावे सत्वर, सुखे करावा संसार, दारापुत्र पोशिजे. आनंदोनी मानसी बसाप्पा गेला गृहासी, वर्तमान सांगता कांतेसी, तेही अंतरी सुखावे. कृपा होता समर्थांची, वार्ता नुरेची दैन्याची, याविषयी ही बसाप्पाची गोष्ट साक्ष देत असे. असो तो बसाप्पा भक्त, संसार सुख उपभोगीत रात्रंदिन स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यादरे. पापताप आणि दैन्य ज्यांचे निरसोन जाय ते पद रात्रंदिन प्रेमे विष्णू शंकर ध्याती. पुढे कथा सुंदर स्वामी सुताचे चरित्र मन करोनिया स्थिर सादर होऊन ऐकावे. इति श्री स्वामी चरित्रामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भावित परिसोत पंचदशोध्याय गोढा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.